नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. इंडियन ओव्हरसीज बँकेमध्ये सातशे पन्नास पदांसाठी पदभरती सुरू झालेली आहे. तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. अप्रेंटिस या पदासाठी या ठिकाणी ह्या जागा निघालेल्या आहेत. कायमस्वरूपी पद नसणार आहेत. एक वर्षाचा कालावधीसाठी ही पदं भरली जाणार आहेत. परंतु तुम्हाला या ठिकाणी खूप काही शिकायला मिळणार आहे. याचा जो एक्सपिरियन्स आहे तुम्हाला पुढील जॉबसाठी खूप उपयोगी ठरू शकतो. तर या ठिकाणी कोण अप्लाय करू शकतो, महाराष्ट्रामध्ये जागा किती निघालेल्या आहेत, एज लिमिट काय असणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर काय जॉब अपडेट आहेत चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता इंडियन ओव्हरसीज बँकेमध्ये मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. सातशे पन्नास जागा आहेत. या ठिकाणी बघू शकता अप्रेंटिस या पदासाठी ह्या जागा भरल्या जाणार आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहेत दहा आठ दोन हजार पंचवीस पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे वीस आठ दोन हजार पंचवीस. या ठिकाणी त्यांची ऑफिशियल साईट दिलेली आहे. ऑनलाईन एक्झामची टेंटेटिव्ह डेट त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे चोवीस आठ दोन हजार पंचवीस ला ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. तर महाराष्ट्रासाठी किती जागा आहेत तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता पंच्याऐंशी जागा या फक्त महाराष्ट्रासाठी असणार आहेत. अनरिझर्व कॅटेगरीसाठी बत्तीस जागा आहेत, ईडब्ल्यू एस कॅटेगरी सहा जागा आहेत, ओबीसी कॅटेगरी अठ्ठावीस जागा आहेत, एस टी कॅटेगरी बारा जागा आहेत आणि सात जागा या एस सी कॅटेगरीसाठी दिलेल्या आहेत. एज लिमिट किती असणार आहे तर मिनिमम ट्वेंटी एट इयर्स त्यांनी एज लिमिट दिलेला आहे, मॅक्झिमम ट्वेंटी एट इयर्स. कास्टनुसार एज रिलॅक्सेशन सुद्धा आहे, ते सुद्धा आपण पुढे बघणारच आहोत. क्वालिफिकेशन काय लागणार आहे तर कोणत्याही शाखेतून जर तुम्ही डिग्री घेतलेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर आहे एज रिलॅक्सेशन किती असणार आहे तर शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब साठी पाच वर्ष, अदर बॅकवर्ड क्लास साठी तीन वर्ष, पीडब्ल्यूबीडी कॅटेगरी दहा वर्ष. स्टायपेंड किती दिला जाणार आहे तर मेट्रो सिटीमध्ये जर तुम्ही राहत असाल तर पंधरा हजार, अर्बन सिटीमध्ये राहत असाल तर बारा हजार, सेमी अर्बन आणि रुरल सिटीमध्ये राहत असाल तर तुम्हाला या ठिकाणी दहा हजार स्टायपेंड हा दिला जाणार आहे पर मंथ. सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे तर ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे, लोकल लँग्वेज मध्ये एक्झाम असणार आहे, म्हणजेच तुम्हाला मराठी भाषेमध्ये सुद्धा पेपर देता येणार आहे. मित्रांनो, सब्जेक्ट कोणते असणार आहेत तर या ठिकाणी बघू शकता जनरल अँड फायनान्स अवेअरनेस असणार आहे, जनरल इंग्लिश असणार आहे, क्वांटिटेटिव्ह अँड रिझनिंग ऍप्टिट्यूड असणार आहे, कम्प्युटर आणि सब्जेक्ट नॉलेज या ठिकाणी विचारले जाणार आहेत. असे शंभर क्वेश्चन शंभर मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहेत.
ऍप्लिकेशन फीस किती आकारलेली आहे तर चारशे बहात्तर रुपये पीडब्ल्यूबीडी कॅटेगरीसाठी, सातशे आठ रुपये female S C S T category यांच्यासाठी सातशे आठ रुपये फीज आकारलेली आहे. त्याचबरोबर general category, O B C category आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरी यांच्यासाठी नऊशे चव्वेचाळीस रुपये फीस आकारलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी पीडीएफ फाईल आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या. तुम्ही जर त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्कीच त्या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.